मस्त जेवण झाल्यानंतर दहीभात हे आपल्या पानामध्ये आपण नेहमीच घेतो, पण त्याच दहीभाताला थोडासा चेंज केला की त्याचा कर्ड राईस होतो आणि तोच कसा होतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. तुम्हाला आठवत असेल की आईने आपल्याला छान दहीदूध भात कालवून दिला की अगदी लहान बाळसुद्धा खूप खुश होतं. मलाही माझ्या आईने कालवलेल्या दहीदूध भाताची चव अजूनही आठवते. मी कितीही माझ्या नातवंडांना म्हणा किंवा मुलांना म्हणा दहीदूध भात कालवून दिला आणि त्याचा एक घास जरी चाखून बघितला तरी असं वाटतं, छे, या भाताला आईच्या हाताची चव नाही. तुम्हालाही अगदी तसंच होत असेल. पण तरीसुद्धा दहीदूध भात हा दहीदूध भातच असतो. किती छान जेवण झालं तरीसुद्धा एक घास दहीदूध भाताचा हा हवाच. आणि पूर्वी असंही म्हटलं जायचं, जेवण झाल्यावर घासभर तरी दहीदूध भात खावा, कारण तो एक घास दहीदूध भात हा सासऱ्याच्या बरकतीकरता हा नक्कीच चांगला असतो. आता यातलं खरं खोटं मला माहिती नाही, पण त्याच्याकरता जावयाला दहीदूध भात हा वाढलाच जायचा. ही सगळी गंमत आहे. परंतु दहीदूध भात हा आपल्या पोटाकरता म्हणजे ॲसिडिटी होऊ नये ह्याच्याकरता जेवण झाल्यावर एक घासभर तरी दहीदूध भात खावा असं म्हटलं जातं. तर हा दहीदूध भात कालवायचा कसा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ह्याच्याशिवाय कर्ड राईस म्हणून सुद्धा आपल्याला हॉटेलमध्ये नेहमी मिळतो. तर हा कर्ड राईस आणि दहीदूध भात ह्याच्यामध्ये थोडासा अगदी 19-20 फरक आहे बरं का, परंतु थोडासा जरी फरक केल्यानंतर या दोन्ही याच्या चवीमध्ये अगदी जमीन आसमानचा फरक होतो. तोच काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाऊयात आपल्या किचनमध्ये आणि बघूयात हा फरक काय आहे तो. आता आपण कर्ड राईस आणि एक दहीदूध भात घेतोय की नाही. कर्ड राईस करता आपल्याला मोकळा भात घ्यायचा आहे. पहा आहे की नाही, असा मोकळा भात घ्यायचा आहे. आणि दहीदूध भात किंवा साधा दहीभाताकरता आपण नेहमीचा इंद्रायणी मी घेतला आहे, तो मऊ शिजलेला तो भात घ्यायचा. दहीदूध भाताला कधी मोकळा भात एवढा छान लागत नाही. याच्यामध्ये दोन्ही भातामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलं आहे. त्यातले बरेचसे जे जिन्नस आहेत ते अगदी सारखे आहेत. दोन्ही भातामध्ये दही घातलं आहे. कर्ड राईसला दह्याचं प्रमाण जास्त आहे. हे दही मी घुसळून घेतले त्यामुळे ते पातळ आहे. दही भातामध्ये दह्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, कारण याच्यामध्ये आपण दूध पण घालणार आहोत. कर्ड राईसमध्ये आपण दूध घालणार नाही आहे, दहीदूध भातामध्ये दूध आपण थोडंसं घालणार आहोत. आमच्याकडे दहीदूध भातामध्ये थोडीशी साखर आवडते म्हणून मी थोडीशी साखर घातली, अगदी किंचित चवीपुरती घातली आहे. कर्ड राईसमध्ये आपण कोथिंबीर घातली आहे, दही भातामध्ये काही कोथिंबीर आपण घातलेली नाही आहे. आता हे दोन्ही भात आपण हलवून घेणार आहोत. आता ज्यावेळेला आपण दहीभात हलवून घेतो त्यावेळेला आपली हँडमिक्सी असते की नाही, त्याने आपण छान हलवून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. पूर्वी काय असायचं की प्रवासाला जाताना रेल्वेने जावं लागायचं, हो की नाही, किंवा बसने जावं लागायचं आणि मग धपाटे म्हणा, थालपीठं म्हणा, असं सगळं डब्यामध्ये भरून घ्यावं लागायचं. कारण पूर्वी काही रेल्वे स्टेशनवर किंवा हे असं खूप आत्ता जशी रेलचेल आहे पदार्थ मिळायची तसं काही नसायचं. त्यामुळे घरनंच सगळे डबे भरून घेतले जायचे. त्यावेळेला आमची आई असा दहीभात करून घ्यायची. त्यावेळेला ती काय करायची, या भातामध्ये दूध भरपूर घालायची बरं का, आणि दही अगदी एवढंसं घालायची, एक चमचाभर. त्यामुळे 4-5 तासामध्ये त्या दुधाचं रूपांतर दह्यात व्हायचं आणि तो दहीभात अतिशय छान लागायचा. त्यामुळे प्रवासाला जाताना मात्र दुधामध्ये अगदी किंचित दही घालून ती घेऊन जायची. आता हा आपला दहीभात कालवून झाला आहे. थोडंसं दूध आणखीन लागेल असं मला वाटतंय. आपण थोडंसं दूध घालून घेऊयात. हँड मिक्सीने तर इतका मऊ आणि छान होतो की नाही, ज्यांना हँड मिक्सीने आवडत असेल त्यांनी खरंच हँड मिक्सीने करून घ्यावं. विशेषतः लहान मुलं आहेत ना की नाही, म्हणजे 6-7 महिन्याची बाळं, त्यांना तर अगदी हँड मिक्सीने असा कालवून दहीदूध भात जरूर द्यावा. तर हा भात कालवून झाला आहे आपला. आता हा कर्ड राईस आहे, हा कालवून घेऊयात. आता या कर्ड राईसमध्ये सुद्धा आपल्याला दही जास्त लागणार आहे, म्हणून आपण याच्यामध्ये आणखीन दही घालून घ्यावं. कर्ड राईसला सुद्धा दही वापरताना ते आंबट नसावं बरं का. हे आपलं घरचं दही आहे, अजिबात आंबट नाही आहे, आहे की नाही. म्हणजे दोन्ही भातामध्ये दही आहे, दोन्ही भातामध्ये तांदूळ आहे, परंतु दोन्ही भातामधले तांदूळ हे वेगळ्या प्रकारचे. एका ह्याच्यामध्ये मोकळे तांदूळ वापरले, म्हणजे मोकळा भात वापरलेला आहे, आणि एका ह्याच्यामध्ये अगदी मऊसूत असा शिजलेला भात वापरलेला आहे. आता हे दोन्ही भात आपले कालवून झालेत. आता ह्यातलाच मी थोडासा भात ह्याच्यात काढून घेते. आता हे का तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की मी आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, तर गंमत बघा हं. मी आज तुम्हाला नुसतं recipe दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जशी आवश्यकता असेल त्या पद्धतीने हा भात कमी जास्त करू शकता. आता ह्या भाताला आपण फोडणी देणार आहोत. या भातावर हा जो आपण काढला आहे की नाही, या भातावर आपण या तळणीच्या मिरच्या आहेत त्या घातल्यात आणि त्याची फोडणी देणार आहोत बरं का. या ज्या मिरच्या असतात की नाही, या मिरच्याची फोडणी या भाताला द्यायची. मोहरी वगैरे काही घालायची नाही बरं का, म्हणजे नाही घातली तरी चालते. आणि तो जो स्वाद, या मिरच्यांचा स्वाद या भाताला लागतो तो खूप छान लागतो. आपण कर्ड राईसला देताना तेल गरम केलं, त्याच्यात जिरे, हिंग, थोडीशी उडदाची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडासा कढीपत्ता. हे हरभऱ्याची डाळ ऑप्शनल आहे पण तरी छान लागते. 2 लाल सुक्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये थोडंसं किसलेलं आपण हे घातलं तरी चालतं बरं का, आलं. आणि असं ही छान खमंग फोडणी आपण आपल्या या कर्ड राईसला देणार आहोत. आणि आपला हा कर्ड राईस तयार झाला.
असे हे आपले 3 प्रकारचे राईस म्हणजेच भाताचे प्रकार झालेत. हा नेहमीचा आपला दहीदूध भात आहे बरं का. हा मघा सांगायचं राहिलं, याच्यामध्ये थोडीशी साय घातली तर अप्रतिम चव येते. हा दहीदूध भात, त्याच भाताला आपण आपल्या सांडगी मिरच्याने फोडणी दिल्यामुळे अतिशय अप्रतिम चवीचा त्याच भाताचा दुसरा प्रकार झाला. आणि हा कर्ड राईस, याला आपण उडदाची, हरभऱ्याच्या डाळीची आणि कढीलिंब, जिरे आणि लाल सुक्या मिरच्याची फोडणी दिली, त्यामुळे ह्याची पण चव एकदम अप्रतिम लागते. असे तिन्ही भात आपले तयार झाले आहे की नाही. दोन्ही भात जवळपास सारखेच आहेत, पण थोडासा फरक केल्यामुळे त्या दोन्ही भाताची चव बदलली. जेवण झाल्यानंतरचा दहीदूध भात आणि एखादा छान पार्टीला करण्याकरता हा आपला कर्ड राईस, आणि तो सुद्धा अगदी चविष्ट होतो. दहीदूध भात करा किंवा कर्ड राईस करा, कुटुंबातील सगळ्या मंडळींना आवडेल याची मला नक्की खात्री आहे, हो की नाही? आणि तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अभिप्राय द्यायला विसरू नका. बऱ्याच जणांची माझ्याबद्दल एक तक्रार आहे बरं का, अर्थात गोड तक्रार आहे, की मी अभिप्रायाला उत्तर देऊ शकत नाही. पण खरंच सांगते की या गडबडीमुळे किंवा कामाच्या व्यापामुळे मला उत्तरं द्यायला खरंच जमत नाही, पण तरीसुद्धा तुमच्या प्रत्येक अभिप्रायाला आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.